थंबनेलवरून पाहिलं असेल, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत रक्तदान करणे योग्य असते का अयोग्य, रक्तदान कोणी करावे व कोणी करू नये याबद्दल तज्ज्ञ काय म्हणतात या आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी Kalpesh Ahire स्वागत करतो आपल्या लाडक्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे AhireSir. आणि सर्वप्रथम मी तुमचं आभार व्यक्त करतो की तुम्ही फक्त कमी वेळमध्ये, इतक्या कमी वेळमध्ये तुम्ही मला 100 सबस्क्रायबरची एक महत्त्वपूर्ण परिवार म्हणून तुम्ही साथ आहात माझ्यासोबत. धन्यवाद. रक्तदान करणे सुरक्षित आहे का? रक्तदान करणे पूर्णपणे सुरक्षित असते. केव्हा? जेव्हा रक्तदान करणाऱ्याचे वय 18पेक्षा जास्त व 60पेक्षा कमी असते व तो शरीराने तंदुरुस्त असावा. अजून त्याचे वजन कमीत कमी 45 किलो इतके असावे. एखादी व्यक्ती किती वेळा रक्तदान करू शकते किंवा किती काळाने रक्तदान करू शकते, तर त्याबद्दल तज्ज्ञ म्हणतात की एकदा रक्तदान केले तर परत 3 महिन्यानंतर रक्तदान करता येते. कारण ह्या 3 महिन्यामध्ये शरीरातील लाल पेशी, ज्याला रेड ब्लड कॉर्पसल्स म्हणतात, ते परत निर्माण होतात. जाणून घेऊया रक्तदान कोण करू शकत नाही. ज्या व्यक्तीला रक्तदाबाचा तीव्र त्रास आहे तो व्यक्ती रक्तदान करू शकत नाही. एखाद्या व्यक्तीला तीव्र अनियंत्रित मधुमेह असेल तो व्यक्ती देखील रक्तदान करू शकत नाही. ज्या व्यक्तीला हिमोग्लोबिनचा त्रास असेल तो व्यक्ती रक्तदान करू शकत नाही. रक्तदान करण्यासाठी रक्ताची पातळी 12.5 ग्रॅम पर DL इतकी असावी. इतकी नसेल तर रक्तदान करता येत नाही. आता जाणून घेऊया की रक्तदान करताना किंवा करायला जाण्याच्या वेळी कोणत्या कोणत्या गोष्टीचं पालन केलं गेलं पाहिजे. रक्तदान करायचं असेल तर त्यावेळी कोणीही उपाशीपोटी जाऊ नये. जो व्यक्ती मद्यपान करतो, धूम्रपान करतो त्या व्यक्तीने रक्तदान करू नये. रक्तदान करायला जायचं असेल तर त्या व्यक्तीने सैल कपडे घालावे. रक्तदान केल्यानंतर काय काळजी घ्यावी? रक्तदान केलं तर थोडा वेळ त्याच ठिकाणी थांबावे, कारण रक्तदान केल्यानंतर व्यक्तीला थकवा जाणवतो किंवा चक्कर येतात. अशावेळी व्यक्तीने त्या दिवशी कोणतेही खेळ खेळणे टाळावे. त्यानंतर त्या पूर्ण दिवस आराम करावे व काळजी घ्यावी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं की रक्तदान कोण करू शकतो, रक्तदान कसे करावे, रक्तदान कोण करू शकत नाही आणि रक्तदान केल्यानंतर कोणते नियम पाळावे लागतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुम्ही नक्कीच शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, काही चुकलं असेल तर कमेंट करा आणि 100 सबस्क्रायबर ही फॅमिली बनवली त्याबद्दल तुमचे आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.